जीसस क्राइस्ट की इमेज में भी अभय मुद्रा, डरो मत, डराओ मत। और जीसस क्राइस्ट ने कहा कि अगर आपको कोई थप्पड़ मारता है तो दूसरा गाल दिखा दो। जीसस क्राइस्ट की इमेज में भी अभय मुद्रा, डरो मत, डराओ मत। और जीसस क्राइस्ट ने कहा कि अगर आपको कोई थप्पड़ मारता है तो दूसरा गाल दिखा दो।
Rahul Gandhi यांचं म्हणणं काळजीपूर्वक ऐकलत का मित्रांनो? काही दिवसांपूर्वीच राहुल गांधी यांनी संसदेमध्ये भाषण करत असताना हिंदू हिंसक आहेत असा दावा केला आणि त्याच भाषणाच्या दरम्यान राहुल गांधी असं म्हणतात की ख्रिश्चन धर्म हा किती शांतताप्रिय आहे आणि हे पटवून देण्यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलं. ते म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की जीसस क्राइस्ट यांनी असं सांगितलेलं आहे की जर कोणी तुमच्या एका कानफटात वाजवली तर तुम्ही तुमचा दुसरा गाल पुढे करायचा. भारतातल्या असंख्य मुलांना शाळेपासूनच ही गोष्ट माहीत होती की या बाबतीमध्ये असं काहीतरी आपल्या देशातले महात्मा गांधी बोललेले. महात्मा गांधी म्हणजे अहिंसेचे पुजारी, तर महात्मा गांधी असं बोलले होते, जर कोणी तुमच्या एका गालात लगावली तर तुम्ही तुमचा दुसरा गाल पुढे करा. पण राहुल गांधी यांचं म्हणणं असं आहे की हे जीसस क्राइस्ट यांचं म्हणणं आहे. आता नेमकं काय खरं मानावं? महात्मा गांधींनी बायबल वाचून लोकांना सल्ला दिला आहे की जीसस क्राइस्ट यांचा जन्म गांधीजींच्या नंतर झालेला आहे की महात्मा गांधी हेच ख्रिश्चन धर्माचे होते? राहुल गांधी यांना नेमकं काय सिद्ध करायचं आहे? केवळ हिंदूंवर आणि हिंदू धर्मावर टीका करून हिंदूंना हिनवण्याची एकही संधी गांधी परिवार सोडत नाही. हिंदूंच्या जखमेवर मीठ कसं चोळायचं हे या मिशनऱ्यांना चांगलंच ठाऊक आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा पश्चिम बंगालमध्ये दंगली वाढल्या होत्या आणि पश्चिम बंगालचे लोक जेव्हा महात्मा गांधी यांना भेटायला आले तेव्हा त्यांनी त्यांची व्यथा मांडली की दंगलखोर मुसलमान आमच्या हिंदू स्त्रियांना बाटवत आहे, त्यांच्यासोबत अनन्वित अत्याचार करत आहे, त्यांची अब्रू लुटत आहे. त्यावर आपल्या या थोर महात्मा गांधींनी एक खूप थोर सल्ला दिला. त्यांचं म्हणणं असं झालं, गांधीजी म्हणतात, जेव्हा दंगलखोर मुसलमान तुमच्या स्त्रियांवर अत्याचार करण्यासाठी पुढे येतील तेव्हा हिंदू स्त्रियांनी आपला श्वास रोखून धरावा. म्हणजेच काय, थोडक्यात मरून जावं, म्हणजे त्यांची अब्रू लुटली जाणार नाही. अहिंसेचा ढोल पिटणाऱ्या या गांधीजींनी महिलांना मरून जाण्याचा सल्ला दिला. असा कसा महात्मा असू शकतो हो? हे लोक फक्त हिंदूंनाच सल्ले का देतात की एक कानफटात बसली तर दुसरा गाल पुढे करा? हे लोक शांतताप्रिय समाजाला का समजावत नसतील की तुम्ही ज्या हिंदूंच्या मंदिरावर अतिक्रमण करून मशिदी बांधल्या, दर्गे बांधले, तसं बाबरी पाडून जसं राम मंदिर निर्माण झालं त्याचप्रमाणे एक मशीद गेली, तुम्ही दुसरी मशीद पुढे करा आणि तिथे सुद्धा हिंदू मंदिराची स्थापना होऊ द्या. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच मुस्लिमांचं लांगुल चालन करणाऱ्या काँग्रेसकडून ही अपेक्षा अशक्य आहे. राहुल गांधी यांना आता आणखी एक नरेटिव्ह सेट करायचा आहे. मिशनऱ्यांकडून कदाचित यांना भरपूर पैसे देखील मिळालेले असावेत आणि म्हणूनच ख्रिश्चन धर्म किती शांतताप्रिय आहे हे सांगण्यासाठी नको नको ती वाक्य जीसस क्राइस्ट यांच्या बाबतीमध्ये बोलून लोकांना संभ्रमित करण्याचा जोरदार प्रयत्न Rahul Gandhi यांनी चालवलाय. हिंदू धर्मावर टीका करायची, हिंदू देवी देवतांवर टीका करायची, हिंदुत्वावर टीका करायची, हिंदूंवर टीका करायची आणि आपला धर्म किती छान आणि महान आहे हे सांगत बसायचं. या कामासाठी यांनी अनेक मिशनरीजना वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये देखील पाठवलेलं आहे आणि आजही मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण सुरू आहे. या लोकांनी आता हिंदू देवी देवतांची नावं घेऊन यांच्या धर्माचा प्रसार आणि प्रचार वाढवलेला आहे. थोडक्यात उदाहरण जर सांगायचं असेल तर गणपती उत्सवामध्ये येशू गणपतीच्या मूर्त्या आणलेल्या आहेत. येशू दत्तात्रय, येशू शंकर, येशू कृष्ण, एवढंच काय येशू ब्रह्मदेवाच्या देखील मूर्त्या आणि फोटो सर्रासपणे हे लोकांना दाखवून भ्रमित करत आहेत. Rahul Gandhi संसदेमध्ये महादेवाचा फोटो दाखवून असं म्हणतात की बघा, यांच्या मागे जे त्रिशूळ ठेवण्यात आलेलं आहे ते शांततेचं प्रतीक आहे. या मूर्खाला कोणी सांगावं की त्रिशूळ हे शस्त्र आहे आणि शस्त्र हे शांततेचं प्रतीक कसं काय असू शकतं? दैत्यांचा संहार करणारं त्रिशूळ हे अस्त्र आहे, शस्त्र आहे, ते संहारक आहे, ते शांततेचं प्रतीक अजिबातच नाही. राहुल गांधींच्या या बेताल बोलल्यानंतर संसदेतल्या उपस्थित हिंदू खासदारांनी जोरदार आक्षेप घेतला. मात्र काँग्रेसच्या माजोरड्या खासदारांनी नेहमीप्रमाणे संसदेमध्ये धिंगाणा घालायला सुरुवात केली. काहीही करून वाद निर्माण करायचा आणि संसदेचं कामकाज बंद पाडायचं हा या लोकांचा अजेंडा आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आणि तेव्हा सुद्धा हे लोक असाच काहीतरी राडा करणार, धिंगाणा घालणार, लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करणार आणि लोक सुद्धा भ्रमित होऊन यांना मतदान करतात. आम्ही मतदारांना दोष अजिबातच देत नाही. त्याचं कारण असं आहे, मतदारांना राजकीय साक्षर करण्याची जबाबदारी ही देखील सरकारचीच असते, त्याचप्रमाणे ती विरोधकांची सुद्धा असते. मात्र आपल्याकडे ही गोष्ट अजिबातच केली जात नाही. म्हणूनच महाप्रपंचने विरोधकांचा आणि या असल्या तद्दन टोकार नेत्यांचा खोटारडेपणा सिद्ध करण्यासाठी एक मोहीम हातात घेतली असं म्हणा वाटले असतं. आणि याच मोहिमेच्या अंतर्गत आम्ही यांचे वेगवेगळे खोटेपणाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो, तुमचं काम फक्त एवढंच आहे की आमच्या या व्हिडिओजला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. काही प्रमाणामध्ये जरी लोकांचं हे भ्रमित होणं कमी झालं किंवा बंद झालं तरी देखील आमच्या या प्रयत्नांना यश आलं आहे असं आम्ही समजू. मात्र ही गोष्ट घडून येण्यासाठी तुमची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा महाप्रपंचला पाठिंबा देत चला. अजूनपर्यंत MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या हिंदी युट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक आहे. bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा लिंक क्लिक करून सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही युट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आपण आपल्याच देशातल्या काही नेत्यांचा खोटारडेपणा आणि खोटा नरेटिव्ह उघडा पाडणार आहोत. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तुमच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला नवनवे विषय कळतात आणि आम्ही त्यावर व्हिडिओज बनवतो. तेव्हा आपली प्रतिक्रिया पटापट कमेंटमध्ये लिहायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.